चेहऱ्याला गुलाब पाणी लावल्याने कोणकोणते फायदे होतात याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, 15 दिवसातून एकदा जर तुम्ही चेहऱ्याला गुलाब पाणी लावले तर तुम्हाला खूप सारे फायदे होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पहिला फायदा होणार आहे, तुम्हाला चेहऱ्यावर कधीही पिंपल्सची समस्या होणार नाही आहे. दुसरा फायदा म्हणजे बऱ्याच जणांचा चेहरा नेहमी तेलकट असतो, तर तेलकट चेहऱ्याची समस्यासुद्धा दूर होईल आणि तुमचा चेहरा सुंदर दिसण्यासाठी सुद्धा मदत होणार आहे. तर मित्रांनो, हे तीन महत्त्वपूर्ण फायदे होणार आहेत. तर नक्कीच मित्रांनो, तुम्ही 15 दिवसातून एकदा चेहऱ्याला गुलाब पाणी लावावे. सोबतच मित्रांनो, तुम्ही गुलाब पाणी लावण्याआधी चेहरा स्वच्छ धुवून घ्यावा आणि त्यानंतर चेहऱ्याला गुलाब पाणी लावावे. डायरेक्टली तुम्ही चेहऱ्याला गुलाब पाणी लावायचे नाही. तुम्ही जर चेहरा व्यवस्थित धुतला आणि त्यानंतर गुलाब पाणी लावले तर याने आपल्याला जास्तीत जास्त फायदा होतो. सोबतच मित्रांनो, चेहऱ्याचे आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी तुम्हाला आहारामध्ये फळांचे सेवन करायचे आहे. जास्त तेलकट आणि जास्त गोड पदार्थांचे सेवन करू नका, याने चेहऱ्यावर पिंपल्स येण्याची समस्या होते. नक्कीच मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्र आणि मैत्रिणींना शेअर करा. सोबतच चॅनलवर इतरही खूप सारे महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओज आहेत, ते पाहिल्याने नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. Thank you video पाहिल्याबद्दल.